बचत गटाच्या हप्त्यावरून मोठा कांड. बचत गटाच्या हप्त्यावरून मारहाण केल्याप्रकरणी तिघांवर जेल रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना 30 ऑक्टोबर रोजी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास साखरपेठ इथं घडली. या प्रकरणी श्रीनिवास हरिदास उडता, वयवर्ष 33, राहणार साखरपेठ यांनी अलीकडे जेल रोड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून बसवराज पाटील व बसवराज यांचे दोन मित्र यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालाय. या घटनेची हकीकत अशी की फिर्यादी व फिर्यादी यांची पत्नी अंकिता असे जेवण करत असताना कीर्ती पाटील यांचे पती बसवराज पाटील यांनी फिर्यादीस फोन करून सात्विक मिठाई साखरपेठ या ठिकाणी बोलवून घेतलं. त्यावेळी बचत गटाचा हप्ता दे असं म्हणून बसवराज पाटील यानं शिवीगाळ करत पडलेल्या पीव्हीसी पाईपनं फिर्यादी यांच्या पायाला व हाताला मारहाण केली. तसेच बसवराज यांच्या मित्रांनी फिर्यादी यांच्या तोंडावर, डोक्यावर मारहाण करून तुला जीवे ठार मारतो अशी धमकी दिली. दरम्यान फिर्यादी यांच्या खिशातून मोबाईल काढून मोबाईल आदळून नुकसान केले. तसेच जेल रोड पोलीस स्टेशनच्या बाहेर भेटून केस मिटवून घे, नाहीतर तुझ्यावर माझ्या बायकोला सांगून महिलाबाबतची खोटी केस दाखल करीन व तुला अद्दल घडवीन अशी धमकी दिली असं फिर्यादीत नमूद आहे. पुढील तपास पोसई डेरे करत आहेत.